नमस्कार मंडळी, तुम्ही बघत आहात पुणेकर मराठी आणि तुमच्या सर्वांचे आपले पुणेकर मराठी या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. कार्तिक पौर्णिमा तर कार्तिक स्वामींचा हा दिवस असतो, त्यामुळे कार्तिक स्वामींना त्यांचे अतिशय प्रिय असलेले मोरपीस आपल्याला अर्पण करायचे आहे. आणि या दिवशी आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावरती काही शब्द लिहायचे आहेत आणि आपल्याला प्रत्येक पौर्णिमेला आपल्या मुख्य दरवाजावरती स्वस्तिक देखील काढायचे असते. तर त्यामुळे आपल्या घरात कुठल्याही प्रकारची नकारात्मकता येणार नाही आणि आपल्या घरा घरात मुख्य दरवाजातूनच सुख लक्ष्मी येते. तर त्यामुळे आपल्या घरावर कुठलेही संकट येऊ नये त्यासाठी हे उपाय आपल्याला करायचे आहे. तर पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस शुक्रवारी आहे पौर्णिमा. तर पौर्णिमा प्रारंभ होते सकाळी सहा वाजून वीस मिनिटांनी आणि पौर्णिमा समाप्ती ही दुसऱ्या दिवशी पहाटे दोन वाजून एकोणसाठ मिनिटांनी आहे. तर त्यामुळे पौर्णिमेला सत्यनारायण तर त्यामुळे पौर्णिमेचा सत्यनारायण आणि साडेसातशे वातींच्या आपल्याला ज्या आपण जाळणार आहोत तर ते सर्व उपाय आपल्याला पंधरा नोव्हेंबरलाच करायचे आहेत. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी आपण जे काही उपाय करणार आहोत आणि आणि प्रत्येक पौर्णिमेला देखील देखील आपण जे काही उपाय करतो तर ते खूप प्रभावी असतात, त्यामुळे आपण ते करायलाच हवे. पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित असते. आपण जे कष्ट करतो तर कष्टासोबत आपल्याला नशिबाची साथ देखील हवी आहे. त्यामुळे आपण काही मुख्य दिवशी जे काही उपाय मंत्र स्तोत्र म्हणतो आणि उपाय करतो तर त्या त्याला नशिबाची साथ मिळतेच मिळते. तर आपण केलेल्या कष्टाचे फळ आपल्याला मिळते. असंच हे त्रिपुरारी पौर्णिमेला आपल्याला त्रिपुर असुराचा वध केल्याच्या प्रित्यर्थ साडेसातशे वाती जाळायच्या असतात. मैत्रिणींनो, कार्तिक स्वामींची कार्तिक स्वामी हे गणपती बाप्पांचे भाऊ होते. कार्तिक स्वामींची आपण जर या दिवशी पूजा केली, उपाय केले तर आपल्या आयुष्यामध्ये सर्व गोष्टी चांगल्या घडतात. आता आपल्याला उपाय काय करायचे आहे ते आपण बघूया. मैत्रिणींनो, या उपायासाठी आपल्याला दोन मोरपीस लागणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला हा उपाय मंदिरातच करायचा आहे. जर तुमच्या जवळपास कार्तिक स्वामींचे मंदिर असेल तर तिथे आपल्याला हा मोरपीस मोरपिसांचा उपाय करायचा आहे. आता मंदिरामध्ये आपण दोन मोर मोरपीस घेऊन जायचे. त्यानंतर एक मोरपीस आपल्याला कार्तिक स्वामींना अर्पण करायचा आहे आणि दुसरा मोरपीस आपण घरी घेऊन यायचा आहे. त्यानंतर आपण त्या मोरपिसाची पूजा करून त्यानंतर तो मोरपीस आपण आपल्या घराच्या दक्षिण दिशेला, दक्षिण भिंतीला लावायचा आहे किंवा मग आपण हा मोरपीस आपल्या तिजोरीमध्ये ठेवू शकतो. हा खूप साधा आणि सोपा उपाय आहे. तर मैत्रिणींनो, कार्तिक स्वामींचे वाहन हे मोर होते आणि मोरपीस कार्तिक स्वामींना खूप प्रिय आहे. तर सरस्वती मातेला देखील मोर मोरपीस अतिशय प्रिय आहे. त्यामुळे मोरपीस घरात ठेवल्यामुळे घरातील सगळ्यांची प्रगती होते. नकार घरातील नकारात्मकता येत घरामध्ये नकारात्मकता येत नाही. म्हणून हा अतिशय प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. तर त्यानंतर आपण कार्तिक स्वामींचे दर्शन घेऊन त्यांना खडीसाखर, हार, नारळ ठेवून त्यांचा सन्मान करायचा आहे आणि गा कार्तिक गायत्री मंत्राचा जप आपल्याला या दिवशी करायचा आहे. तर तो मंत्र तुम्हाला स्क्रीनवर फ्लॅश होत आहे. मंत्र असा आहे, ओम षण्मुखाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो षष्ठ प्रचोदयात. हा मंत्र आपल्याला या दिवशी म्हणायचा आहे. आता या मंत्राचा जप करून झाल्यानंतर आपल्याला आपल्या मुख्य दरवाजा दरवाजावरती दरवाजावरती काय लिहायचे आहे तर ते आपण बघूया. पौर्णिमा काळातच हे आपल्याला हा उपाय आपल्याला करायचा आहे. सकाळी सहा वाजून वीस मिनिटांपासून ते संध्याकाळपर्यंत आपण केव्हाही हा उपाय करू शकतो. पंधरा हा उपाय आपण चंद्रोदयाच्या वेळी, रात्री चंद्रोदयाच्या वेळी केला तर अतिउत्तम, पण जेव्हा जमेल तेव्हा हा उपाय नक्की करा. तर मैत्रिणींनो, आपल्याला अष्टगंधाने आपल्या मुख्य दरवाजाच्या पाठीमागे हे नावे लिहायचे आहेत. आता आपण चंद्रोदयाच्या वेळीच हे करावे. हे चंद्रोदयाच्या वेळी केले तर उत्तम मानले जाते, पण जेव्हा शक्य होईल तेव्हा आपण हा उपाय करावा. आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या पाठीमागे कार्ति पाठीमागे कार्तिकेय, खडगी, वरुण, हुताशन व सशुक अशी नावे लिहायची आहेत. आता याआधी नावे लिहायच्या आधी आपल्याला पार्वती, संभूती, प्रीती, संतती, अनुसूया व क्षमा या सहा कृतिकांचे स्मरण करून मग आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या पाठीमागे ती नावे लिहायची आहेत.
कार्तिकेय, खडगी, वरुण, हुताशन व सशुक ही नावे लिहून प पंचोपचार पूजा आपल्याला करायची आहे, म्हणजे धूप दीप ओवाळायचे आहे. आता ही नावे लिहिताना आपल्याला अष्टगंधाचाच वापर करायचा आहे, कुंकवाचा नाही. आपल्या घरातील वाईट शक्तींचा नाश होऊन आपल्या घरामध्ये सुख येऊ देत, तर हीच आपल्याला देवाकडे प्रार्थना करायची आहे. वर्षातून एकदाच येणारी ही त्रिपुरारी पौर्णिमा, तर या दिवशी हा उपाय तुम्ही नक्की करा. तर हे दोन महत्त्वाचे उपाय या पौर्णिमेला करा. तर चला मैत्रिणींनो, भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. जय संतोषी माता.